गबस असं.
अरे बापरे,
असं कोंबड्या उडणार तेच आहे, उडले
उडतात का? वा वा वा.
हेच आहे तिकडे.
हां, हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि मित्रांनो, मी आलो आहे आमच्या बंडूकडे. बंडू आपला विद्यार्थी आहे आणि त्याचं शेतामध्ये मस्तपैकी घर आहे मित्रांनो, म्हणजे आखाडा आहे शेतामध्ये आणि खूप मस्त आखाडा आहे. मला तर खूप आवडतं शेतामध्ये यायला बंडूच्या घरी. तर इकडे सगळीकडे हिरवळ दिसतं मित्रांनो, पूर्ण शेती आहे पाठीमागून, तुम्ही बघू शकता टोटली सगळीकडे शेती आहे. आणि इथे बऱ्यापैकी जनावरं आहेत आणि कोंबडे पण आहेत आणि अशा ठिकाणी मला जास्त आवडतं. आणि झाड पण एवढं भारी आहे ना इथं पाठीमागं, तर खूप थंडगार अशी सावली आहे मित्रांनो. इथं बसायला शेतामध्ये शांत वाटतं. तर इथे आपण आलो आहे कोंबड्या वगैरे बघण्यासाठी, दोन तीन ठिकाणी कोंबड्यात बंडूच्या इकडे काकांच्या वगैरे. तर तुम्हाला कोंबड्या दाखवतो, प्युअर गावरान कोंबड्यात मित्रांनो. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, thanks for watching. बोलो,
तिथे तिथे
इथंच टाक, इथंच टाक की.
तिथे तिथे आई नाही तिथे तिथे
आव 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 आव, आवाज दे की बंडू,
आ आ
जास्त करायचं असते आव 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 म्हणून. मन
आ आईच लागेल की सर.
दहा आणून आण तिकडून. हम्म, हा नाही, आव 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 आव, या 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 या, आव आव आव. उगं थोडे आण रे बंडू, उगं थोडे आण. कोंबडीनं खाल्ल्या, फुल खाल्ल्या.
तर मागं बघा, पूर्ण खाली बघा. ते इथं खाली. टीव्ही आहे घरी.
हे का अडकून बसलं बघ बंडू ह्याच्यात, अडकून बसलं एक जण ह्याच्यात.
कुठे आहे
कुठं?
काय मोठं मोठं
कोण? आपण गेला बाहेर.
मटकं भेटणार होतं मग सोन्याचं मटकं.
हां, धनाचं का भेटलं का मग?
भेटायला नाही. पप्पा मग इथं ही- ही- ही आणली होती.
बंडू वर बघ जरा. हां आता बोल.
काय बोल?
सर आलेत म्हणा, मिरच्या तोडायला म्हणा आम्ही शे- शेतामध्ये. मिरच्या पण छान लागल्यात, बऱ्यापैकी जास्त लागल्यात, लागण चांगली आहे झाडाला. हा का?
वायला झाड.
हो ना हो ना हो ना.
न मी माशा यावा म्हणून ना
काकूच्यातल्या म्हणजे चल तिकडल्या काकूच्यातल्या दाखव.
जायचंय.
हं.
चला. हम्म हम्म त्याची ढोर कुठे
गाय सोड पुन्हा. पिल्ले छान काढलेत.
एक कोंबड्या
आता विकायच्या नाहीत का कोंबड्या पटड्या? कस काय हो?
तेव्हा कबूतर सर, कबूतर काढा, पटकन काढा.
हा उडतात का?
उडणार त्याची आहे, उडले.
वा वा वा.
ह्याची आहे तिकडे.
हा आहे की पलीकडे.
ह्याच्या घरी जाऊन काढायची का?
हं, जाऊया की.
चला ह्याच्या घरचे. चला आता ते ना आपल्याला सोडून येतो.
हो का?
पण हे लय झाड आवडते खाली खाली जायला.
पिपरीचं झाड आहे, पिपरीचं.
काय करायला?
ते गेल्यात लय मस्त वाटते.
झाडाखाली खाली पण वाटते. झाडाखाली.
त्याची मला हिले आवडते. केस होती झाडाले.
खूड झाले खूड.
गबस असं.
अरे बापरे,
असं कोंबड्या ह्याच्यावर बसतात काच काच.
खूड झाले. इथे बी आहे बंडू. अरे बाबा. हम्म.
ती खूण होती.
तर मित्रांनो, अं, हा होता एक बंडूच्या शेतातील फार्म. म्हणजे बंडूच्या शेतातील या एक कोंबड्या होत्या आणि दोन दोन तीन ठिकाणच्या कोंबड्या आपण एकत्र एका व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि काही कोंबड्या आपल्याला आवडलेल्या आहेत, आपण ठरवलेल्या पण आहेत. मल्टी कलरमधल्या ज्या कोंबड्या आहेत ते बऱ्यापैकी आपल्याला दिलेल्या आहेत त्यांनी, पण अं, महाग सांगितलेल्या आहेत. तर हा एकंदरीत व्हिडिओ कसा वाटला, कोंबड्या कशा वाटल्या तर नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, thanks for watching.
Bye bye.
धन्यवाद, बाय.